Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
महाविकास आघाडीच्या कशा पद्धतीने बघता? याच्यासाठी काही जण म्हणतायत ईव्हीएम, तुम्ही म्हणताय की आत्मविश्वास, सीट वाटपामध्ये गडबड, काँग्रेसची गडबड, ही सगळी कारणं आहेत. नक्की कुठलं कारण तुम्हाला वाटतंय त्याच्यामध्ये?
नाही, याच्यात एक कारण नाही बोलता येणार, कारणं अनेक आहेत. कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि आमच्यातून जे गेलेले गद्दार लोक आहेत यांनी ज्या पद्धतीनं सत्ता साधनाचा अतिरेकी वापर केला सर्वसामान्य मतदारांना, मग तो प्रशासकीय यंत्रणेचा मतदारांवर प्रभाव पडेल असा वापर, आणि एक सगळीकडे चर्चा आहे आणि काही गोष्टी प्रत्यक्षदर्शी दीक्षात दिस दिसते की ई व्ही एममध्ये बऱ्याच ठिकाणी मतमोजणी असेल, मतगणना असेल, या सगळ्या याच्यामध्ये असलेली तफावत आणि या सगळ्या तफावतीतून ई व्ही एममध्ये मोठ्या प्रमाणावर, कारण विधानसभेची जागा काही पन्नास हजारांनी निवडून येऊ शकत नाही, लाख मतांनी निवडून येऊ शकत नाही, विधानसभेची जागा पाच हजारांनी, दहा हजारांनी, पंधरा हजारांनी निवडून येऊ शकते, एखाद्या मोठ्या नेत्याची येऊ शकते, परंतु सर्वसामान्य जे कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे यांच्या जागा काही लाखाच्या फरकाने निवडून येत नाही. हे सगळे महत्त्वाचे घटक याला कारणीभूत आहे असं सुस्पष्टपणे या सगळ्याच्यात दिसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेच्या यशाने आम्ही हुरळून गेलो हेही नाकारता येत नाही. आणि या हुरळून गेल्यामध्ये आपल्याला विधानसभेचं अजून मतदान बाकी हेही बऱ्याच जणांच्या लक्षात आहे, हेही कारण याच्यात बोलायला काहीच हरकत नाही.
नाही, पण काँग्रेस कशी काय जबाबदार त्याच्यासाठी? म्हणजे तुमचं काय काँग्रेसने काँग्रेसचा आत्मविश्वास नडला म्हणजे काय, तुमचाही आत्मविश्वास नडला की मग त्याच्यामध्ये?
नाही, मी स्पेसिफिक नाही नाही मी याच्यात स्पेसिफिक काँग्रेसला कुठं बोललो, मी आमच्यासहित सगळ्यांना बोललो, आमच्यासहित सगळ्यांना बोललो.
हम्म हा
परंतु हे सगळं होत असताना ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुका लढल्या गेल्या त्याच्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी अतिशय प्रभावी भूमिका निभावली. म्हणजे साहेब उद्धव साहेब एखादे एकदा असं बोलले की प्राजक्ताच्या झाडाला खूप फुलं आली, परंतु ती शेजाऱ्याच्या अंगणात पडली. म्हणजे आमच्या जागा तशा नऊ आल्या, काँग्रेसच्या जागा तेरा आल्या. ज्या काँग्रेसची एक जागा होती दोन हजार एकोणावीसला, त्या काँग्रेसच्या तेरा जागा झाल्या आणि आमच्या जागा नऊ आल्या. ठीक आहे, हेही काही हरकत नाही. परंतु हे झाल्यानंतर एक बरेच लोक उद्धवजींच्या नेतृत्वाला, विशेषतः आमच्या अलायन्समधले, कारण आमच्या एक शिवसैनिकाची नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेची भावना होती की उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री पदाचा फेस असला पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं त्यांनी सरकार चालवलं, चांगल्या पद्धतीनं चालवलं, शेतकऱ्यांच्या विषयी कोविडच्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल, असे अनेक निर्णय त्यांनी चांगले घेतले होते आणि त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये एक महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख अशी प्रतिमा त्यांची पूर्ण झालेली असताना का कोणास ठाऊक मला त्याच्यातलं माहिती नाही जास्त, परंतु उद्धवजींचा फेस त्याला सी एमला असायला पाहिजे होता. परंतु उघड उघड जी आमच्यातली आलायची मंडळी होती ती त्या बाबतीत तयार झालेली नव्हती किंवा त्याच्याविषयी वेगळ्या भूमिका मांडत होत्या, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसुद्धा, कारण शिवसेना एक केडर बेस संघटन आहे, बूथपर्यंत आमचं संघटन आहे, आम्ही जागा लढत असू नाही तर नसू, परंतु आमचं संघटन तेवढं केडरपर्यंत खालच्या बूथपर्यंत आहे. आणि हे संघटन त्याच्यामुळे ॲग्रेसिव्ह करायचं असेल, याला ताकद द्यायची असेल तर त्याचा नेता या राज्याचा मुख्यमंत्री होणार हा ओपन ओपन या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं ते झालेलं नाही.
पण तुम्हाला पण वीसच जागा मिळाल्या ना, म्हणजे उद्या जरी उद्धव ठाकरेंना केलं असतं, ज्या ज्या पद्धतीचं मॅन्डेट आहे, तुम्हाला असं वाटतं हे काय टर्न अराउंड झालं असतं का, तुम्ही बेटर पोझिशनमध्ये असतात, नक्की कशा पद्धतीने तुम्ही बघताय त्याच्याकडे?
बिलकुल बिलकुल झालं असतं. तुम्ही जर बघितलं सगळ्या मतमोजणी बघितल्या, सगळ्या काउंटिंग बघितल्या, तर याच्यात निश्चित आता तुमचेच कल बघा, भाजपाचे लोक आम्ही खाजगीमध्ये बऱ्याच वेळेस बोललो, निवडणुकीच्या आधी त्यांचे सर्वे सांगत होते, ते सुद्धा बोलत होते की बहुमत आमचं येणार, एकशे सत्तर येणार, एकशे ऐंशी येणार. त्यांना तरी वाटलं का दोनशे तीस येणार, दोनशे पस्तीस येणार? ठीक आहे, एखादी जागा चला बहुमत सत्ता नाही आले मी समजू शकतो, पण एकशे वीस, एकशे तीस, शंभरच्या वर असं तरी जायला पाहिजे होतं. आणि मला वाटतं हे सगळे घटक जर असते तर या गोष्टी झाल्या असत्या.